नमस्कार मित्रांनो, शितोळेनगर निमसोड मैदानाबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापाशी मिळालेले आहे, ते आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण मित्रांनो, त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकन म्हणजे घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, निमसोड या ठिकाणी आज भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान पार पडणार आहे. काल रात्री बऱ्याच ठिकाणी पाऊस चालू असल्याकारणाने बरेच bailgada शौकीन, bailgada प्रेक्षक किंवा bailgada मालक हे मित्रांनो कंटिन्यू सारखे विचारत असतात की मैदानावरती पाऊस आहे का नाही. त्याच्यामुळे बरेच जण सारखे अपडेट घेण्याच्या याच्यामध्ये असतात की मैदानावरती पाऊस आहे का नाही, मैदान होणार का नाही. तर मित्रांनो, मैदान हे 100% होणार आहे. फाटीवरती कसल्याही प्रकारचं चिखल किंवा ओलं झालेलं नाही मित्रांनो, फाटी व्यवस्थित आहे. आयोजकांच्या म्हणण्याप्रमाणे मैदानालाही कोणत्याही प्रकारचा अडथळा मित्रांनो पावसामुळे झालेला नाही आहे. फक्त निकाल रेषेच्या पुढं थोडासा चिखल झालेला आहे, तेही तुम्हाला काही वेळातच म्हणजे एक तास दीड तासामध्ये ते देखील क्लिअर होईल, कारण त्या ठिकाणी आता ऊनही पडायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे फक्त मित्रांनो मैदान थोडं लेट सुरू करण्यात येणार आहे. एक तास दीड तास तो मैदान थोडंसं लेट चालू होईल, म्हणजे साधारण 9:30 10, 10, 10:30 वाजता तुम्हाला हे मैदान 100% मित्रांनो चालू होताना दिसणार आहे. आणि मैदानावरती भरपूर बैल देखील मैदान उपस्थित राहिलेले आहेत आणि फाटी दाखवण्यासाठीही त्या ठिकाणी येत आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो मैदानाला पावसाची कसल्याही प्रकारची अडचण झालेली नाही आहे. मैदान हे 100% होणार आहे. हे सर्व बैलगाडी शौकीन, bailgada मालक चालक यांनी याची दखल घ्यावी आणि मैदानावरती 100% आपली उपस्थिती दाखवावी. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.